आपण पाहत आहात Lokdhara मराठी न्यूज, आवाज जनतेच्या हक्कासाठी. जतमध्ये सत्याहत्तर पॉईंट चौऱ्याण्णव कोटीच्या पाणी योजनेचे भूमिपूजन, पालकमंत्री चंद्रकांत दादांच्या हस्ते महत्त्वपूर्ण उपक्रमाची सुरुवात. जत शहरासह परिसरातील प्रत्येक घरात शुद्ध पाणी पोहोचवण्याच्या उद्देशाने सत्याहत्तर पॉईंट चौऱ्याण्णव कोटी रुपयांच्या महत्त्वाकांक्षी पाणी योजनेचे भूमिपूजन महाराष्ट्र राज्याचे उच्च तंत्र शिक्षण मंत्री व सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय चंद्रकांत दादा पाटील यांच्या हस्ते जत येथे पार पडले. या कार्यक्रमात ते बोलत होते. पालकमंत्री चंद्रकांत दादा पाटील हे प्रत्येक घरात शुद्ध पाणी पोहोचले पाहिजे आणि माता भगिनींची पायपीट थांबली पाहिजे हे सरकार जनतेच्या मूलभूत गरजांकडे गांभीर्याने पाहते आणि त्या पूर्ण करण्यासाठी कटिबद्ध आहे. यावेळी जतचे आमदार माननीय गोपीचंद पडळकर म्हणाले, महायुतीचे सरकार हे आश्वासन देण्यापेक्षा कृतीवर विश्वास ठेवते. जे शक्य आहे तेच बोलतो आणि बोललेले काम करून दाखवतो. जतसारख्या दुष्काळी भागाला भागाला ह्या योजनेमुळे दिलासा मिळणार आहे. कार्यक्रमाच्या निमित्ताने उमदी येथील पोलीस स्टेशनच्या कर्मचाऱ्यांसाठी नवनिर्मित निवासस्थानाचे भूमिपूजन तसेच जाडर बोबलाद येथील प्राथमिक आरोग्य केंद्र व वन विभागाच्या कार्यालयाचे उद्घाटनही माननीय चंद्रकांत दादांच्या हस्ते करण्यात आले. या कार्यक्रमाला आमदार माननीय सदाभाऊ खोत, डॉक्टर रवींद्र आरळी, भाजपचे युवा नेते विक्रमदादा ताड, माजी नगरसेवक राजू यादव यांच्यासह भाजप व महायुतीचे अनेक पदाधिकारी, कार्यकर्ते, मोठ्या संख्येने नागरिक उपस्थित होते. या विविध उपक्रमामुळे जत तालुक्याच्या विकासाला नवसंजीवनी मिळणार असून शासनाची कामे आता केवळ कागदावर न राहता प्रत्यक्ष जनतेपर्यंत पोहोचू लागली आहेत, असा विश्वास नागरिकांनी व्यक्त केला आहे.
असं म्हटलोच नव्हतो, काहीतरी चुकीचं तुम्ही ऐकलं असं म्हणण्यासाठी असतात. काही राजकीय नेत्यांची भाषणं ही ते छापील जे आहे ना त्याच्यात चूक झाली असं म्हणण्यासाठी असतात. पण गोपीचंद पडळकर हा मोदीजींच्या तालमीत वाढलेला, त्यांनी दिलेल्या मार्गावर मार्गक्रमण करणारा देवेंद्रजी म्हणजे देवाभाऊंचा अतिशय जिवलग, त्याला झोपेतही खोटं बोलणं माहीत नाही. आणि त्यामुळे तुम्ही काय करा की त्यांनी निवडणुकीच्या वेळेला एक जाहीरनामा घोषित केला असेल, वचननामा, तो सगळ्यांनी नीट सुरक्षित ठेवा आणि अधेमध्ये भेटला की आठवण करायचं, आता ह्याचं काय झालं, ते त्याचं काय झालं. माझी खात्री अशी आहे की तुम्हाला कोणालाही मागे लागावं लागणार नाही, कारण तो भूतासारखा आमच्या सगळ्यांच्या मांड्यावर असतो. तो आणि सदाभाऊ या दोघांनी काय लहानपणी खाल्लंय माहीत नाही, पण पाठपुरावा करण्यामध्ये मास्टर, सोडतच नाही. आता हे ईश्वरपूर नाव झालं ना, त्यांना माहिती इस्लामपूर, ते मला दिसले की म्हणायचं ईश्वरपूर, ते मला ते म्हणजे ईश्वरपूर. मी त्यांना शब्द दिला होता, तर माझाही स्वभाव असा की शब्द द्यायचा नाही, दिला तर पाळायचा. तर शब्द दिला होता की अधिवेशन संपण्यापूर्वी इस्लामपूरचं ईश्वरपूर झालेलं असेल. पण त्यांनी काय माझा पिच्छा सोडला नाही. माझ्या विधानभवनातल्या ऑफिसमध्ये आले की लोक म्हणजे ईश्वरपूर. असं दोघांनी लहानपणी काय खाल्लंय माहीत नाही, पण चळवळीतले माणसं आहेत. आणि त्यामुळे गोपीचंदने तुम्हाला शब्द दिला होता की जतमध्ये तुम्हाला चोवीस तास मुबलक पाणी मिळेल, ते शुद्ध पिण्याचं पाणी मिळेल, म्हणून तर पाणी शुद्धीकरणाचा.
Lokdhara Marathi न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.